हाय एव्हरीवन, मी सीमा संजय शहा आज आपल्यासमोर निलम दोशी निर्मित बोलकी पुस्तके ऑडिओ बुक समूह, जिल्हा कोल्हापूर यांनी व्हॅलेंटाईन दिनानिमित्त आयोजित केलेल्या विशेष काव्य स्पर्धेतील माझी स्वरचित कविता, जिला प्रथम क्रमांक मिळालेला आहे, अशी मी आपणासमोर आज सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे प्रेमाचा गोडवा. माझ्या कवितेचे नाव आहे प्रेमाचा गोडवा. हृदयी वसे प्रेमरूपी मधाचे पोळे, हृदयी वसे प्रेमरूपी मधाचे पोळे, परी त्यावरी, परी त्यावरी द्वेष मत्सर कपटरूपी भावनांच्या मधमाशाचे जाळे, परी त्यावरी द्वेष मत्सर कपटरूपी भावनांच्या मधमाशांचे जाळे. चला मिळूनी सारे जाळू भावना साऱ्या या, चला मिळूनी सारे जाळू भावना साऱ्या या, अन पोळ्यास या मुक्त करूया, अन पोळ्यास या मुक्त करूया. प्रेमरूपी पोळ्यास या वरदान प्रेमाचे, प्रेमरूपी पोळ्यास या वरदान प्रेमाचे, न कधी आटण्याचे, न कधी आटण्याचे. पशुपक्षी अन चराचरावर प्रेम करूया, पशुपक्षी अन चराचरावर प्रेम करूया, प्रेमाचे शिंपन साऱ्या जगतात करूया, प्रेमाचे शिंपन साऱ्या जगतात करूया. अबालवृद्धांवर प्रेमाचा वर्षाव करुणी, अबालवृद्धांवर प्रेमाचा वर्षाव करुणी, सुरकुतलेल्या चेहऱ्यांवर हास्य फुलूया, सुरकुतलेल्या चेहऱ्यांवर हास्य फुलवूया. दिनदुबळ्यांच्या लोचनातील आसू पुसुनी, दिनदुबळ्यांच्या लोचनातील आसू पुसुनी, प्रेमाने त्यांना आलिंगन देऊया, प्रेमाने तयांना आलिंगन देऊया. परिवारावर मायेची पाखर घालुनी, परिवारावर मायेची पाखर घालुनी, साऱ्यांवर प्रेमाचे शिंपन करूया, साऱ्यांवर प्रेमाचे शिंपन करूया. प्रेमाचं गोडवा भरू साऱ्यांच्या जीवनी, प्रेमाचं गोडवा भरू साऱ्यांच्या जीवनी, साऱ्यांवर प्रेमाचे शिंपन करूया, साऱ्यांवर प्रेमाचे शिंपन करूया. जीवनास येईल अर्थ, जीवनास येईल अर्थ, जीवन होईल सार्थ, जीवनास येईल अर्थ, जीवन होईल सार्थ, म्हणून प्रेमात धुंद होऊया, म्हणून प्रेमात धुंद होऊया, प्रेमाचे सप्तरंग उधळूया, म्हणून प्रेमात धुंद होऊया, प्रेमाचे सप्तरंग उधळूया, प्रेमाच्या सप्तसुरात रंगून, प्रेमाच्या सप्तसुरात रंगून, प्रेमाच्या हिंदोळ्यावर झुलून, प्रेमाच्या हिंदोळ्यावर झुलून, गाऊ प्रेमाचा गोडवा, अखंड प्रेमाचाच गोडवा, गाऊ प्रेमाचा गोडवा, अखंड प्रेमाचा गोडवा, मधुर हा प्रेमाचाच गोडवा, मधुर हा प्रेमाचाच गोडवा. धन्यवाद.